येत नाही लोणी. घुसळन घुसळी ती मैया लोणी काओ निघेना.
घुसळी ती मैया लोणी कहो निघेना.
घुसळन घुसळे ते मैया लोणी काओ निघेना.
घुसळन घुसळी ती मैया लोणी काय वरणी घेना.
विचारायला लागलं काय निघत नसत. आणि ज्या वेळेस लोणी निघत नाही त्यावेळेस तिला सांगितलं, म्हणले माय बघ, म्हणले बुडाला काही बसले का, थोडा हात घालून फिरवून बघ. महाराज म्हणले वरून हात फिरवला लागला नाही, वरून हात काढून बी परत एकदा आपण पाणी टाकून घुसळा म्हणून अजून डबल चालू केली, पण लोणी काव निघना. घुसळन घुसळे
घुसळी ती मैया लोणी कावरणी घेना.
हो घुसळन घुसळे ते मैया लोणी काव निघना. घुसळन
घुसळी ती मैया लोणी कावरणी घे.
गोपाल कृष्ण भगवान के जय. बघितलं महाराज, आणि आता खाली चक बुडाला हात घातला आणि बुडाला हात लागल्यानंतर नुसतं केसाळ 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 लागले. ती म्हणली कोण असेल मध्ये, हात घातली बघते, अरे म्हणले काहीतरी लागते असं केस जागेवर असं का सांगितलं. म्हणले आई, आणि तू निघून गेली सन मी बघायला गेलो मधून मध्ये पडलो. आता जगाचा मालक मध्ये कसा पडत. आता बघता बघता जगाचा मालक चालायला लागला, बाहेर यायला लागला. आणि बाहेर आल्यानंतर आता गल्लीमध्ये सगळे लोक अरे रे रे कन्हैया आया, कन्हैया आया, या कृष्णा आला, कान्हा आला. उचलून घ्यायचं, कडीवर घ्यायचं, सगळीकडे फिरवायचं. आता लहान लेकरं ज्यांना आहेत त्याला माहिती आहे, लहान लेकराला कोणीच खाली टाकत नाही. किती जरी लेकराची मया नसली, जर लेकरू गप बसणार शांत सोजवळ असलं तर ते लेकराला उचलून घेत. महाराज माणसं यायचे, त्या माणसाने उचलायचं आणि त्या लेकराचे पापे घ्यायला लागले की ते लेकरू रडायचं. हे गवळणी म्हणायला तुम्हाला कळतच नाही, तुम्ही लेकरं कशाला घेता हो? ते म्हणले काय झालं, जर कन्हैयाची तुम्हाला पापे घ्यायचे असतील तर अगोदर तुम्ही तुमच्या दाढीमिशा काढून या. लेकराला टोचायला लागलेत ना, लेकरू रडायला लागले. महाराज त्या गवळणीमध्ये जगाचा मालक एवढ्या आनंदाने राहू लागला. सगळ्या गोष्टी, लीला, क्रीडा, त्या भगवंताचं नामस्मरण चिंतन करायला गोपीने चालू केलं. आता बघता बघता देवानं लगेच जसं घराच्या बाहेर उडी मारली तसे मित्र गोळा केले.
लहान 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 मुले घेऊन,
जय हो.
लहान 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 मुले घेऊन, खोड्या करी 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 मन मोहन मन मोहन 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 खोड्या करी मन मोहन मन मोहन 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 खोड्या करी मन मोहन.
संगे लहान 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 मुले घेऊन, लहान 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 मुले घेऊन, खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी मन मोहन मन मोहन मोहन खोड्या करी मन मोहन.
घरा मुच्या घरा येऊन
येऊन
चोरी करी दही दूध लोणी,
घरा मुच्या
घरा येऊन चोरी करी दही दूध लोणी, चोरी दही दूध लोणी,
घरा मुच्या येऊन चोरी दही दूध लोणी, घरा मुच्या येऊन
खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी खोड्या करी मन मोहन मन मोहन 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 खोड्या करी मन मोहन
मन मोहन मोहन खोड्या करी मन मोहन
मन मोहन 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 मोहन
खोड्या करी मन मोहन
खोड्या करी मन मोहन खोड्या करी मन मोहन.
लहान लहान सगळे गल्लीतले मुलं गोळा केले आणि सगळे गल्लीतले मुलं गोळा करून जगाच्या मालकाला म्हणले, अरे श्रीदामा, मधुमंगल, पेंद्या, वाकड्या, बोबड्या, पेंद्या म्हणजे सुदामा, अनेक मित्र गोळा केले आणि त्या मित्राला विचारलं, म्हणले का रे आणि फारच चांगले दिसायला लागले, म्हणले हा तुम्हाला पाहिलं की मला निलेश महाराजाची आठवण. आमच्याकडे असून असून किती जनावर आहेत, म्हणले किती आहेत, आमच्याकडे एका गोप्याकडे गवळ्याकडे जरी पाहिलं एक 10-12 गायी आहेत आणि ते जे गायी आहेत त्या गायीचं जेवढं काही दूध तूप लोणी निघतं ते इथं कुठं राहतं. काल सांगितलं ना, बाजाराला विकण्या निघाले दही दूध तूप आणि लोणी ग बाई ग, दही दूध तूप आणि लोणी.
संपूर्ण मथुरेच्या बाजारात जातं, इथं काही राहतं सगळं तिकडला चांगला चांगला माल तिकडं जातो आणि राहिलेला सगळा माल आम्हाला भेटतो. मग आता एक काम करायचं म्हणले, आपल्याला देत नाहीत ना, जी गोष्टी माणसाला भेटत नसते ती गोष्टी माणसानं हिसकावून घ्यायची असते. मग म्हणले आता काय करायचं? काही नाही म्हणले, आता आपण सगळ्यांनी मिळून चोरी करायचो. हा म्हणलं चोरी? हा म्हणला अरे आपल्याला खायला भेटणार गेल्यावर मग काय करायचं? मग जगाच्या मालकानं पहिली संघटना बनवली. पहिली संघटना जगाच्या पाठीवरती पहिली संघटना, त्याला माखनचोर संघटना, अखिल भारतीय माखनचोर संघटना म्हणायचं. सगळे मुलं एकत्र करून पहिली संघटना बनवली. आता मला सांगा, कथेला यायचं म्हणल्यावर सोबत काय घेऊन यावं लागते तुम्हाला? काय घेऊन येता तुम्ही सोबत? हा, आरतीचं ताट, पंचपाळ, अजून फुलं, वाती, काडीची डब्बी का बरं घेऊन येतो? कथेला जायचं म्हणलं की तुम्हाला माहिती आहे सोबत ह्या गोष्टी घेऊन गेल्या पाहिजे. आणि जर एकट्याला येऊ वाटणार गेलं तर मग शेजारणीला चल की ग जाऊ, तिचा बी मूड बरा असला तर बरा, दोघी आल्या, नाहीतर दोघी बी घरी. आ कथेला यायचं म्हणलं की आपण काही ना काही सोबत घेऊन येतो ना. मला सांगा, आता शाळेत जायचे म्हणल्यावर लेकरांना काय घेऊन गेलं पाहिजे? दप्तर ते लागतं. कीर्तनाला म्हणलं की मृदंग, टाळ, विना लागतो. त्याच पद्धतीने पेंद्या होता कडू. म्हणला देवा, आणि चोरीला जायचं मग चोरीला काही लागेल का नाही? तेवढ्या म्हणजे तिथे एक बोबड होत. <laughs> म्हणला तुम्हाला काही तलतच नाही म्हणला. आले कत लागते म्हणला, थगलं थोबत द्यावं लागतंय, थगलं घेतलं तेव्हा कत खायला भेटल, थगलं थोबत बांधून द्यावं लागतंय, पुन्हा हुलटावं लागतंय आणि भेटलेलं थावं लागतंय. हे म्हणले तू गप, तू काय बोलायला आमच्या डोक्याच्या वरून चाल, <laughs> तू सांगतो. मग काय नाही म्हणले, सगळ्यांनी साहित्य घ्या. म्हणले काय साहित्य घ्यायचं? सगळ्यात महत्वाचं अगोदर खडे घ्या, खडे, नाहीतर वाळू घ्या. म्हणले ठीक आहे वाळू भेटते. म्हणले कुठे आहे वाळू? म्हणले वाळू यमुना नदीच्या साईडला पडल्या, मी जाऊन वाळू घेऊन येतो. एक जण वाळू आणायला गेला. एकानं सांगितलं, म्हणलं चाळलेली माती घ्या. चाळलेली माती घेतली सोबत, एकानं काठी घेतली आणि सांगितलं, म्हणले हे बघा एवढं सगळं घेतलं तर घेतलं, सोबत सराटे घ्या. सराटे म्हणजे गाढव काटे, आपल्याकडे गाढव काटा म्हणतात बघा. असे गाढव काटे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये एक दोन असतात. ते कुण्या बी बाजून टाका असंच असते, कुण्या बी कामाला समोर असंच असते, समोरच. सगळं घेतलं महाराज. आता घेतल्यावर पेद्या गप बसावा. म्हणला देवा हा सगळं घ्यायचं म्हणला, पण वापरायचं कसं?
जर आम्हाला माहितीच नाही ह्याचं काय करायचं तर सोबत घेऊन का उपयोग, एवढं वस्तू घेऊन काय उपयोग? सांगितलं म्हणले बाबा आपण कुठं चाललो, बोला की कुठं चालले? भजन कीर्तन करायला, चोरी करायला चाललेत. आणि चोरी करताना जर एखादी माणूस जर सापडला तर महाराज त्याला हार घालून श्रीफळ घालून पाकिट देऊन सत्कार करतात, बरोबर आहे का? सापडल्यावर चप्पल हार घालतात, गाढवावर बसून वरात काढतात आणि वेळ पडली तर भर चौकामध्ये मारतात. म्हणलं बाबा चोरीला जायचं म्हणल्यावर तिथं पहिली गोष्ट नाही सापडायला पाहिजे. मग मग देवा म्हणला हे सगळं घ्यायचं कशाला? हे बघ म्हणला आपण रात्री चोरी करायला जाणार, रात्र असते, रात्रीमध्ये कुठं घरात काय दिसत नाही आणि कुणाच्याच घरामध्ये LED लावलेली नाही, कुणाच्या घरामध्ये बल्ब लावलेला नाही, सगळे तेव्हा बल्ब नव्हते, लाईट नव्हती, सगळ्याच्याकडे कंदील दिवे. मग जर आपण त्या घरामध्ये चोरी करायला गेलो तर कुठं मडके ठेवले हे दिसण्यासाठी अगोदर वाळू घ्यायची आणि ते वाळू ही भरायचं घरात. जिकडं टप टप आवाज आला ओळखायचं तिकडं आहे. मग त्याच्याकडे गेलो, मग देवा म्हणला काठी कशाला? अरे म्हणले आपण हाऊतच किती एवढे एवढे लहान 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 सगळे, आपल्याला ते सापडल का म्हणलं शिक्क्यावरच. पहिले आपल्याकडे म्हणत होते का शिक्क्यावरची लोणी खाल्ले कोणी, मी नाही खाल्ले, पुढलं हा मामीनं खाल्ले, हा मग पुन्हा ते एक आहे बघा शिक्क्यावर लोणी, शिक्क्यावर पहिलं शिक्के हे. मग ते जर माणसानं खायचं असेल, आपण लहान लेकरं आहोत, आपल्याला पोचणार नाही. मग काठी घ्यायची आणि काठीने त्याला एक दोन येज पाडायचे आणि येज पाडून आ करायचं आणि तोंडामध्ये दारा घ्यायची. ते म्हणले बरोबर आहे देवा, हे काठीचं कळालं म्हणला. मग देवा हे सराटे कशाला, माती कशाला? सांगितले म्हणले बाबा चोरी करायला गेलो, यदा कदाचित एखादी गवळण जर उठली झोपेतून आपल्या महाग जर लागली, गप दिशा ते सराटे घ्यायचे हातात आणि तिच्या पायाखाली टाकायचे, तिच्या पायाला लागले तिनं पायातले काळजीपर्यंत पळून जायचं. ते म्हणला देवा आजकालच्या कलियुगातल्या गवळणी लय हुशार झाले, तिनं स्वयंपाक करताना चप्पल वापरते, चप्पल घालून आली तर म्हणला ना, म्हणला चप्पल जर घालून आली तर गप दिशा चाळलेली माती घ्यायची आणि तिच्या डोळ्यात टाकायची. पेंद्या म्हणला चष्मा घालून आली तर, देवानं म्हणला चष्मा जर घालून आली तर तू तिथंच मर. सगळं ठरलं आणि ठरल्यानंतर आता जगाच्या मालकानं खोड्या करायला चालू केली. आणि ह्या खोड्या करत असताना आता गवळण यशोदे मैयाकडे उरले आणि सांगू लागल्या,
यशोदे ग यशोदे ग तुला येईल राग ग, यशोदे ग तुला येईल राग ग.
यशोदे ग तुला येईल राग ग. यशोदे ग तुला येईल राग ग.
यशोदे ग तुला येईल राग ग. यशोदे ग तुला येईल राग ग.
यशोदे ग तुला येईल राग ग. यशोदे ग तुला येईल राग ग.
तुझ्या कानाला काहीतरी सांगणार ग. तुझ्या कृष्णाला काहीतरी सांगणार ग.
यशोदे ग तुला येईल राग ग. यशोदे ग तुला येईल राग ग. यशोदा मैयाला गवळणी सांगू लागल्या, तुला सांगत असताना पुन्हा वाटल माझ्या लेकराचं घराणं करायला लागले. यशोदे मैयानं घराणे आलेले पाहिलं आणि जगाच्या मालकाला उखळ घेतलं आणि त्या उखळाला जगाच्या मालकाला बांधून टाकलं. आणि उखळाला बांधल्यानंतर आता जगाचा मालक त्या उखळाला ओढायला लागला.
तोंड करी वाकुडे मला म्हणे तू वेडे,
तोंड करी वाकडे मला म्हणे,
तोंड करी वाकुडे मला म्हणे तू वेडे,
तोंड करी वाकडे मला म्हणे
तुझ्या कृष्णाला काहीतरी सांगना ग, तुझ्या कानाला काहीतरी सांगना ग, यशोदे ग तुला येईल राग, यशोदे ग तुला येईल राग, यशोदे ग तुला येईल राग, तुला येईल राग, तुला येईल राग.
गवळण येऊन सांगाय घराणं चालू केलं. महाराज एका वेळेस मैयानं खरंच मनावरती धरलं आणि देवाला एका उखळाला बांधलं. आता तो जगाचा मालक आहे बघा, त्याला काय हे गो करणार आहे? किती देवाला बांधलं म्हणजे कोणी बांधू शकणार आहे का जगाच्या मालकाला? ब्रह्मांडाचा मालक आहे तो. ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. हे शरीर ज्याच्या सत्यानं चालतं तो जगाचा मालक आहे. भगवान सांगतात, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. महाराज सांगतात, चाले हे शरीर कोणाचे, सत्य कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकू नको. मानसाचे देव चालवी अंता, मीची एक करता म्हणून या वृक्षाची पाने हाले, ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. जगाचा मालक सगळीकडे व्यापक असा जगाचा मालक आहे, त्याला बंधन काय करणार आहे हो? जगाच्या मालकानं त्या उकळाला असं ओढलं आणि त्या ठिकाणी दोन झाडं आहेत, त्याला यमला अर्जुन झाड म्हणतात. त्या झाडाला दोन पद्धतीने गुंडाळलं आणि जगाच्या मालकानं जसा हिसका दिला, दोन्ही झाडं उतरून जागेवरती पडले. आणि ते गेल्या जो जन्मातले कुबेराचे दोन मुलं आहेत, नारदांच्या शापामुळे त्यांना यमलार्जुन नावाचे वृक्ष होऊन या पृथ्वी तलावरती पडावं लागलं होतं आणि जगाच्या मालकाचा स्पर्श होता त्यांचा उद्धार होऊन गेला. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की. आता मला सांगा, जगाच्या मालकाच्या खोड्या सांगितल्यावर एवढंच काय, तुमच्या आईला जर कुणीतरी तुमच्याबद्दल जर खोड्या सांगितल्या कधी आई ऐकते का? आई म्हणते नाही नाही, माझं लेकरू तसं नाही. तसं आता जगाच्या मालकाला वाटेल का माझं लेकरू असं करल म्हणून? तिची आई म्हणायची नाही, माझं बाळ कसं आहे?
बाळस गुण गुणाचे ताणे गे,
हा, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ सगुण गुणाचे ताने ग, बाळ सगुण गुणाचे. ऐका ऐका,
दिसतय गोजीरवाणे गे, बाळ दिसतय गोजीर,
हो बाळ दिसते गोजरवाने ग, बाळ दिसते गोजरवाने.
काय काय सांगता घराणी नारी, सांगता घराणी गे गोकुळच्या नारी.
काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी.
सावळा गे चिमणा माझा,
सावळा गे चिमणा. ऐका ऐका काय म्हणते आई,
खेळे
हा गवळीने खेळे राजा,
तुम्ही मोठ्या
ढाल गजाल तुम्ही,
नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी,
तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी.
5 वर्षाचे बाळ,
5 वर्षाचे माझे बाळ,
अंगणी ग माझ्या,
हा अंगणी ग माझ्या खेळ. तुम्ही लटकात घेता गे गोकुळच्या नारी. म्हणले खरं वाटत नाही यशोदेला. यशोदेने म्हणले तुम्ही 12 घरच्या 12 माझ्या लेकराला घेता खेळता, तुम्ही लपवण्याचा भवरा आळ घेता सारंग धरा, तुम्ही ठाईच्या ओढाळा, तुम्ही येडे आहेत माझ्या लेकराला सतत नाव ठेवता, तुम्ही 12 घरच्या 12. विशेषण वापरत असताना ते सांगते काय म्हणली, तुम्ही खाऊन खाऊन घरचं सुटलाव म्हणली, तुम्ही मोठ्या ढाल गजाग. कशी असते पहिल्याची ढाल विचारा, त्यांना माहिती आहे. ढाल होत्या पहिलं मोठ्या मोठ्या. तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, दिसायला तुम्ही मोठे, माझं लेकरू एवढं एवढं छोट, माझ्या लेकरावर तुम्ही आळ घेता म्हणले. जगाचा मालक हो आई बरोबर आहे भाऊ, मी काही बी करत नाही. आता आईच्या देखत जर लेकरांना असं म्हणलं, आईला कुणाचं खरं वाटलं? हे न खोड्या करून यायचं ना, आल्या आल्या आईला अगोदर जरा. आता जगाचा मालक तो चतुर होता बघा. आईला गोड गोड बोललं की आई मस्त उड्या मारायची आई, आणि का आज इकडून गेलतो, आज तिकडून गेलतो, तिकडून खेळून आलो, इकडून खेळून आलो, पण तिथून गेल्यानंतर असं झालं. आता असं जर लेकराला सांगितलं, कोणती आई खुश होणार नाही मला सांगा. कुणाच्याही एकदा गुरुजी एकदा कीर्तनाला गेलो, कुणाच्या बी लेकराला वाटत नाही की माझं पोरग खोड्या करते म्हणून. कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्यानंतर पहिलं मी कोट वापरायचं वरून. कीर्तनाला ते गेलं की अगोदर कोट वापरायचं, मग ते कोट काढलं, खुटीला अडकावलं आणि हातपाय तोंड धुण्यासाठी आलून बसलो. तेवढ्यामध्ये पाहिलं महाराज, ज्या घरामध्ये थांबलो त्या घरचा नातू माझ्या दोन्ही कोटाच्या खिशामध्ये वाळू भरलाले. अरे मी म्हणलं आता अरे फाटल की माझं कोट. त्या आजोबाला म्हणलं, आजोबा सांगा नातवाला काही कळतंय का नाही? हो महाराज म्हणला, नातू म्हणायचं नाही म्हणला, आपला नातू नाही. हा मग कोण आहे? नातू नाही म्हणला, शेजाऱ्याचा नातू आहे म्हणला. नाही हो म्हणलं, त्याला सांगा मग माझा खिसा फाटल, कोट फाटल. ते नाही म्हणलं आपला नातू. म्हणलं तुमचा नातू कुठं आहे? हा माझा नातू तेव्हा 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 पायरी जवळ बघा म्हणला, तुमच्या बुटामध्ये धार माराले म्हणला. म्हणजे सांगायचा अर्थ लोक आपलं असलं की झाकत असते, पहिलंच म्हणत नाहीत का? आपलं म्हणलं की बाबा आणि लोकाचं म्हणलं की कार्ट, लोकाचं कार्ट आपलं बाबा, ही पहिल्यापासूनच पद्धत आहे. मग यशोदा सुद्धा नाही माझं लेकरू तसं नाही, माझं लेकरू फार छान आहे. एवढ्यामध्ये एक गवळण तिथं उभारली होती, तो का त्या काकूसारखी होती बघा, तो का त्या बघ नका उगा आप आपण म्हणून समजायचं. ते म्हणले बरं तुमच्या घरला येऊ लागले का हे ना म्हणली, माझ्या घरचा बरं ह्याला रस्ता सापडत नाही, माझ्या घरला तरी येऊन दाखव म्हणावं, मग ह्याला सांगते. हे पेंद्या कोण आहे म्हणले, घर नंबर काय तिचा काढ जरा म्हणले, कुण्या गल्लीत किती आळीला किती क्रमांकाचं घर आहे जरा सर्वे करून ये. पेंद्याला सर्वे करायला ठेवलं होतं. ते म्हणले ये माझ्या घरला. माझ्या घरला आल्या घराला कसं बांधून ठेवते बघा म्हणली. बरं तुम्हाला सापडत नाही का हे ना म्हणली, कारण की यशोदेनं म्हणली होती घराने उगू करायचं नाही, घराकडे येत असताना मुद्दे मालासह पकडून घेऊन यायचं. माझं लिकरू चोरी करायला तेव्हाच पकडून घेऊन घरला यायचं, म्हणजे मी मला बी वाटलं माझं लिकरू खोड्या करते. महाराज ध्यान ठेवलं, हिनं गेली आणि हिनं घरी गेल्या गेल्या नवऱ्याला म्हणले माय आणि आज का नंदबाबाच्या वाड्याकडे गेलते मग, आणि ते त्याचं पोरग नाही होय आणि सगळं गावात खोड्या करत हिंडाले म्हण. मग मी म्हणले माझ्या घरला येऊन दाखव, तुझ्या काय अक्कल आहे का नाही मला नवऱ्यानं, तुला काय कळते का नाही? म्हणले काय झालं? अगं म्हणले कशाला बोलवायचं, उगूच्या उगूच चाललेलं भांडण अंगावरती ओढून घ्यायची सवयच लागली तुला म्हणला. आणि तिला सवय अशी होती, पाणी भरायला गेली नळावरती, लोकांचं भांडण लागलं की हिनं अंगावर भांडणं घ्यायची, असली सवय हिला. नवऱ्यानं म्हणला, बाई आता एक काम करा की हो काय आणि का रातभर तुम्ही जागा आणि पहाटेपासून पुन्हा मी जागते. नवऱ्यानं एक सांगू का, किती जरी काही झालं तर नवऱ्याला बायकोचं ऐकावं लागते. खरंय का नाही मला सांगा बरं, ऐकावं लागते का नाही? बघा बरं कशा माना हल्ल्या. हा महाराज ऐकावं लागते, नाही ऐकून त्याला खायला कोण देते? हे ऐकावंच लागते. हा तुम्ही म्हणताल कसं माहित, सांगितलं की अनुभव येऊ लागलाय. हा ऐकावंच लागते मालकिनीचं. महाराज गुरुजी त्याने एक वाजूक ना हा हातामध्ये काठी घेऊन खडा पहिरा, हा येऊ दे म्हणला कोण येतंय. बायकोला म्हणला तू झोप, काळजी करू नको. बरोबर महाराज पहाटेचे 4 वाजले, 4 पर्यंत जगाचा मालक आला. त्याला माहित होतं ना अजून हिनं कुठं आहे म्हणला पाळीवर, हिला पाळीवर येऊ दे मग हिला दाखवू. आता पाळी नवऱ्याची चालू आहे. बायकोर जवळ गेला, ए म्हणला उठ. काय म्हणला 3 वाजले म्हणला, 4 वाजत आले अजून आलं नाही. त्यानं म्हणला उठ तू आता, तू जाग म्हणला, मला थोडं झोपू दे, जायच्या उद्या सकाळी गाई घेऊन. उठवलं महाराज, बाजूवरती त्यानं झोपलं. पहिलचे नवरे म्हणजे काय साधे नव्हते महाराज, अशा मिशा ठेवायच्या मोठ्या लाटाक. आमच्या आजोबाची बघा कशी असं पट्टे वाघ, हा असं लांब लांब मिशा दोघ्याच ह्या केस लांब. पहिलच्या बाया सुद्धा ब्युटी पार्लरला जात नव्हत्या, त्याच्यामुळं केस्या काही कट होत नव्हते. केस दोघे तिचेही लांब, नवऱ्याच्या मिशा बी असं टिळदार मिशा. हा ह्यानं झोपला महाराज, बायको उठली, अर्धा घंटा इकडून इकडे चक्रा मारली. म्हणली आता 4 वाजले, म्हणले आता येते.